मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील मुंबईकडे निघाले आहे. त्यांचा पहिला मुक्काम जुन्नरमध्ये होणार असून जुन्नरमध्ये आलेल्या मराठी बांधवांसाठी चोख बंदोबस्त, जेवणाची व्यवस्था करण्यात आली. हजारो मराठा बा बांधव जुन्नर शहरात दाखल होणार असल्याने त्यांची जेवणाची व्यवस्था ठिकठिकाणी करण्यात आली. जुन्नर तालुक्यातील मराठा बांधवांनी भाकरी, चटणी, मिरची याचा शिधा आणून ठेवला. तसेच ठिकठिकाणी स्टॉल लावण्यात आले. गुरुवारी सकाळी जरांगे पाटील किल्ले शिवनेरीवर नतमस्तक होऊन पुढील प्रवासाला सुरुवात करणार. कळंब मंचर मार्गे ते मुंबई मार्गस्थ होणार. आंबेगाव तालुक्यात ठिकठिकाणी त्यांचा सत्कार सन्मान होणार आहे. आंबेगाव तालुक्यातील मराठा हजारो बांधव मोर्चात सहभागी होणार असून जरांगे पाटलांच्या ताफ्याबरोबर पुढे मार्गस्थ होणार आहे. दरम्यान शिवनेरी परिसरात गर्दी हो होणार असल्याने कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी जितेंद्र डुरी यांनी खबरदारीची उपाययोजना म्हणून जुन्नर बाजार समितीचा शेतमालाचा बाजार बंद भाव बंद बाजार बंद ठेवण्याचा निर्णय घेतला. तसेच पुणे जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप गिल यांनी आंबेगाव तालुक्याचा दौरा करत पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना मार्गदर्शक सूचना दिल्याचे सांगण्यात आले.
म्हणले होते पाटील, पाऊस येऊ द्या, ऊन येऊ द्या, वारा येऊ द्या, थांबणार नाही. मावळे निघाले पावसामध्ये सुद्धा. पाऊस चालू आहे, पाऊस चालू आहे, मावळे निघाले पावसामध्ये. भावांनो बघा पाऊस आणि पावसात संघर्ष होता मनोज जरांगे पाटील मुंबईच्या दिशेनं आहे. कोण थांबवेल ह्या वादळाला? कोण थांबवेल? कोणीच नाही थांबू शकत. पाऊस नाही, ऊन नाही, वारा नाही. पावसात सुद्धा सर्व गाड्या मुंबईच्या दिशेनं रवाना. आता आहोत आम्ही पैठणच्या पाठीमागे. काही वेळ आता काही वेळातच पैठणमध्ये. हे बघा गाड्या आणि पाऊस.